नमस्कार मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र Rakesh Bodake. मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. तर काळ भैरवनाथ यात्रेनिमित्त विंग या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं मैदान या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी कोणती कोणती नामांकित बैल आलेली ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवणार आहोत. तर ज्या व्हिडिओ जे आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलवर नवे असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ लाईक करा व आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला सुरुवात करूया.
या ठिकाणी पहिला फेरा, परंतु गावातल्या गाडी मालकांना जे पारंपरिक शेती करतात, शेतामध्ये जे बैल चालवतात त्यांना पळवण्याचा पहिला मान महाराष्ट्रामध्ये कुठे दिला जात असेल तर या विंग गावामध्ये. झेंडापंच साईडा बापावरती यायचे. सुरेश तात्या पाटील.
गावच्या मानाच्या गाड्या देखील या ठिकाणी आलेल्या आहेत. या ठिकाणी पाहू शकता शेतकरी आपल्या बैलजोड्या जे आहेत ते या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. अजून या ठिकाणी गाड्यामध्ये जे आहेत ते बैलजोड्या आहेत.
या ठिकाणी प्रत्येक गटविजेत्या गाडीत
फक्त एका नावावर टाक तुझी बिन माझी आहे का नाही? म्हणजे काय होईल, आपल्या गाड्या लागल्या म्हणजे टेन्शन.
गाड्याला दात पळवू. चला गाडी मालकांना विनंती आहे, गाड्यांची नाव नोंदणी करून घ्या. चला गावातील गट जाऊ द्या खाली.
वजीर, सुभाष तात्या मांगड्यांचा वजीर.
एक नंबर एक काय एक भारत पुणे. आणि सहाला रोहित मांडरे ऐकुदारे पत्रकार स्वयंभूतेश्वर चव्हाण बोरी. हे क्रमांक 8 आहे. त्या गाड्यांना थांबवल्या, गाड्या सोडा की आप्पा. आपल्या
आणि झालेल्या पावत्यांना 1 आणि 2 बैलगाडी मालक सज्ज व्हा. यानंतर गाडी क्रमांक 3, 4 आणि 5 जाहीर केलाय. त्याही बघा गावगट पडतोय. आपल्या मालकासाठी जीवाचं रान करतात. धन्यवाद. तास कोणताही सोडलं नाही पाठी करतो आणि त्याचा या ठिकाणी आनंदाचा दिवस म्हणून या ठिकाणी त्यावेळेला मैदान भरत असतात.